नेशन वन मार्केट या पद्धतीचं एक नवीन केंद्र सरकारने धोरण आणलेलं आहे की देशामध्ये शेतकऱ्यांना कुठे माल आपल्या कुठल्या मंडीमध्ये विकता येईल आणि या सगळ्या स्वरूपावरून सध्या पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये बऱ्याच भागामध्ये आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रामध्ये अजून याच्याबद्दल सगळी सामसूम आहे, कारण सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पुढे कांदा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. केंद्र सरकारने एकीकडे आपला माल देशातल्या कुठल्या बाजारपेठेमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये विकता येईल या प्रकारची शेतकऱ्यांना मुभा दिली आहे, तर दुसरीकडे हा अध्यादेश मंजूर होत असताना केंद्र सरकारने कांद्यावर कांद्याच्या निर्यातीवर बंदी केली. म्हणजे एकीकडे अध्यादेश तुम्ही मंजूर करताय, त्याच्यावर चर्चा करताय आणि दुसरीकडे कांद्याच्या निर्यातीवर बंदी करताय. इथंच केंद्र सरकारच्या धोरणामध्ये फार मोठी गफलत दिसतीये आणि या निर्णयाचा परिणाम, विपरीत परिणाम फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण बा शेतकऱ्यांना जरी बाजार समित्यामध्ये माल विकण्याची परमिशन जरी असली तरी यामध्ये सगळ्यात मोठा जो आता शेतकऱ्यांच्या पुढे धोका दिसतोय की न्यूनतम मूल्य हमी भाव योजना जर बंद झाली तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा माल कोण खरेदी करणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढं फार सतावतो आहे. आणि यावर केंद्र सरकारने कुठल्या प्रकारची चर्चा आजपर्यंत केलेली नव्हती. आता आज असं समजतंय की ज्या मा माजी केंद्रीय मंत्र्यांनी राजीनामा दिला त्यांच्या वक्तृत्वातून आता असं पुढं आलेलं आहे की पंतप्रधानांनी याच्यावर आश्वासन दिले की केंद्रीय न्यूनतम मूल्य आम्ही काही कमी करणार नाही. परंतु वास्तविक पाहता याच्यावर अगोदर चर्चा होणं गरजेचं होतं, शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा होणं गरजेचं होतं, ते झालेलं नाही. आता या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा धोका आहे की सरकार म्हणते की शेतकऱ्यांनी कुठे माल कुठे घेऊन जावा आणि विकवा. या देशामध्ये स्मॉल फार्मर, छोट्या शेतकऱ्यांची शहाऐंशी टक्के संख्या आहे. छोट्या शेतकऱ्याला आपला माल, आपला गाव, आपली बाजारपेठ सोडून कुठे विकता येऊ शकत नाही. उद्या पंजाबमध्ये शंभर रुपये किलो कांद्याला भाव असला तरी स्मॉल फार्मर, छोटा शेतकरी पंजाबमध्ये माल नेऊ शकत नाही. कारण पंजाबमध्ये जर माल घेऊन गेला आणि त्या ठिकाणी जर उद्या बाजार उतरले तर त्याला त्या ठिकाणी घरी येण्यासाठी सुद्धा पैसे राहणार नाहीत. या प्रकारचा धोका या याच्यामध्ये सगळ्यात मोठा संभवतोय. याच्यामध्ये सगळ्यात मोठं दुसरं आहे की ज्या राज्यामधील बाजार समित्या होत्या त्या बाजार समित्या बरखास्त होतील, त्यामुळं बरेच लोक बेकार होतील, शेतकऱ्यांना जे संरक्षण होतं ते संरक्षण मिळणार नाही. या प्रकारचा संशय, संभ्रम शेतकऱ्यांच्या मनामध्ये असल्यामुळं फार मोठा आंदोलनाच्या स्थितीमध्ये शेतकरी आहे. दुसरा विषय म्हणजे केंद्र सरकारने व्यापाऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये माल खरेदी करून साठेबाजी करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. तुम्ही पाहिजे तेवढा माल खरेदी करू शकता, साठा करू शकता. आणि याचा विपरीत परिणाम असा होणार आहे की बाजारामधून किंवा शेतकऱ्याच्या बांधावरून व्यापारी माल खरेदी करणार, तो साठवून ठेवणार, यावर्षी साठवून ठेवतील प्रमाणापेक्षा जास्त, पुढच्या वर्षी शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार नाहीत. मग त्यावेळेस केंद्र सरकारची भूमिका काय राहील, राज्य सरकारची भूमिका काय राहील? शेतकऱ्यांचा हमी भावाने सर्व माल, म्हणजे तुम्ही आता जर कोणाच्या डोक्यामध्ये असेल की गहू, तांदूळ, मका आणि सरसो आणि कापूस ह्या चार आणि पाच वस्तू केंद्र सरकार खरेदी करणार असेल, तसं नाही, तर शेतकरी जे जे उत्पन्न करेल मग ते तूर तुमच्या बाकीचे धान्य असेल, म्हणजे आमच्याकडचे ज्वारी असेल, बाजरी असेल, जवस असेल, करडे असेल, ज्या ज्या वस्तू शेतकऱ्यांनी उत्पादित केल्या त्या माल खरेदी करण्याची जबाबदारी केंद्र सरकारची राहील. आणि त्या संदर्भामध्ये केंद्र सरकार आपल्या बजेटमध्ये तरतूद करणार आहे का, त्या पद्धतीची साखळी निर्माण करणार आहे का? कारण आम्ही पाहिले मागच्या वेळेस तुरीचं एक्सेस उत्पादन झालं होतं, त्यावेळेस पोते न मिळाल्यामुळे तुरीची खरेदी बंद पडली, दोरा मिळाला नाही म्हणून तुरीची खरेदी बंद पडली, साठवण क्षमता नसल्यामुळे तुरीची खरेदी बंद पडली. आणि मग ही यंत्रणा कोण उभा करणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकरी आपला छोटा शेतकरी व्यापाऱ्यांच्या जीवावर उधार घेऊन कधी कधी काय होतं की मला गरज आहे, आता माझा माल निघालाय, मला उद्या मार्केटमध्ये मला पैशाची गरज आहे, तो व्यापाऱ्याकडून पैसे घेऊन माल देऊ शकत होता. पण उद्या काय होणार आहे की शेतकऱ्याची गरज थांबणार आहे. बँका शेतकऱ्यांना हमी भावाने धान्यावर काय भा पैसे देत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी शेतकरी नडणार आहे. केंद्र सरकारचे आत्ताचं जे हमी धोरण आहे किंवा माल खरेदी करण्याचे जे धोरण आहे, संपूर्ण माल व्यापाऱ्यांच्या घशामध्ये गेल्यानंतर केंद्र सरकार माल खरेदी करतं आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. ही जी सगळी धोरणं आहेत ही सगळी शेतकऱ्यांना मारक आहेत. तरी दुसरं एक धोरण आत्ता आणले की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंपन्या शेतीमध्ये उतरू शकतात, छोट्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करू शकतात. माझा मूळ प्रश्न असा आहे की मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशातील शहाऐंशी टक्के शेती तर काही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये केल्या जाऊ शकणार नाहीये. काही पट्ट्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग केलं जाईल, त्या ठिकाणी त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्यांचा माल मार्केटमध्ये येईल आणि तो मार्केटमध्ये आलेला माल त्यांचा उत्पादन खर्च कमी असल्यामुळे स्वस्तात असेल. मग अन्य भागामधील जो छोटा शेतकरी आहे त्याच्या मालाला भाव मिळणार नाही, याचं काय होणार आहे? म्हणजे सगळं जर आत्ता जर पाहिलं आम्ही त्या तिन्ही बिलाचा जर थोडाफार अभ्यास केला तर शेतकऱ्यांच्या फायद्याचं हे बिल काही वाटत नाही. सरकारने खरं तर वरकरणी जर हे चांगलं दिसत असलं तरी उद्या याच्यामधून साठेबाजी वाढणार आहे, तेल, तुरीची डाळ किंवा अन्य वस्तूंची काळाबाजारी वाढणार आहे आणि बाजारामध्ये फार मोठ्या प्रमाणाची अनागोंदी होऊ शकते. जसा सामान्य माणसाला याचा धोका आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये म्हणतो की शेतकऱ्यांना धोका आहे, पण सामान्य माणसाला पण धोका आहे. आणि आत्ता जी आमच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीची खरेदी विक्रीची प्रणाली आहे ती एक व्यवस्थित होती, मग ते देशभर असेल आता काही राज्यामध्ये त्याच्या ती साखळी बरोबर नाहीये, पण पंजाब, हरियाणा, महाराष्ट्रामध्ये ती चांगली आहे. त्याच्यामधल्या त्रुटी दूर केल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये सुव्यवस्थापन कसं चांगलं करता येईल हे जर केलं तर केंद्र सरकारला त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर होईल. पण या योजना आता सरकारने ज्या तीन कायदे मंजूर, दोन आत्ता आणलेले आहेत, अजून एक राहिलेला आहे, या तीन अमेंडमेंट ज्या आहेत की तीन बिलं जे मंजूर करण्याची सरकारने घाई केली आहे ते अत्यंत चुकीचे आहे. आधी शेतकऱ्यांच्या बरोबर, शेतकरी संघटनेच्या बरोबर चर्चा करणं गरजेची होती, ती न करता घाईघाईमध्ये घेतलेला हा निर्णय आहे. उद्या जसं जीएसटीच्या बद्दल वाद निर्माण झालाय तसा याच्याबद्दल वाद निर्माण होईल. सगळ्यात महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर मी विचार करतो की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर शेतकरी गेला नाही तर माथाडी कामगार हा जो जो त्या बाजार समितीमध्ये काम करतो याच्यावर मोठी गदा येणार आहे. जी कामगारांची साखळी आहे ती साखळी तुटणार आहे, त्यांना काम मिळणार नाहीये. आणि मग ज्याला जसं पाहिजे तसं मुक्तपणे एकदा मुक्त केल्यानंतर मुक्त केल्यानंतर काय होतं आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. माझी केंद्राला विनंती आहे की या कायद्याचा पुनर्विचार केला पाहिजे, त्याच्यामध्ये सुधारणा केल्या गेल्या पाहिजेत. पुन्हा शेतकरी शेतकऱ्या संघ शेतकऱ्यांच्या संघटना यांच्यावर चर्चा करून हा कायदा मंजूर करण्यात यावा या प्रकारची भूमिका आम्ही मांडत.